नमस्कार, arya pets and farm. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवगा या पिकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. यापूर्वी माझ्या चॅनलवरती मी शेवगाविषयी काही व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केलेले आहेत, परंतु हा थोडा वेगळा विषय आहे छाटणीच्या संदर्भात. तर आपण छाटणी योग्य वेळी घेतल्यानंतरच आपल्याला शेवगा पिकामध्ये फायदा होतो, हे मला स्वतः जाणवलेलं आहे. कारण की माझी छाटणीची वेळ चुकली होती, त्यामुळं मला असं नुकसान झालेलं आहे की मी मार्केटमध्ये 1 रुपयाची सुद्धा शेंग यावर्षी विकलेली नाही. तर अशा प्रकारे फुलं लागत आहेत, सेटिंग होत आहे, परंतु ती कळी वाढत नाही किंवा शेंग वाढत नाहीत. अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो मी जवळून. अशा प्रकारे पिवळी पडून शेंग गळून पडत आहे किंवा काही शेंगा मोठ्यासुद्धा झालेल्या होत्या, तुम्हाला दाखवतो मी. तर पावसाळ्यामध्ये काय होतं माहिती आहे का, अशा प्रकारे याला कुजवा लागतो. तर असा कुजवा लागून शेंग पूर्णपणे सुकून गेलेली आहे. आता शेंग पूर्ण वाढ न होता सुकलेली आहे. तर अशा प्रकारे नुकसान होत आहे याच्यामध्ये. तर शेवगा या पिकाला काय होतं, जास्त करून फवारणी चालत नाही, फवारणी कमी लागते. तर जास्त फवारणी जर आपण घेतली किंवा हार्ड फवारणी घेतली तर परत फुलगळ होते, सेटिंग होत नाही. आता चुकून माकून काही शेंगा राहिल्या होत्या बघा ह्यातल्या, तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे काही थोड्या शेंगा आहेत, एवढ्याच फक्त ह्या एवढ्या झाडांमध्ये मला शेंगा मिळालेल्या आहेत. तर भरपूर नुकसान झालेलं आहे. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, छाटणीची जी वेळ आहे, आपल्याकडं वातावरण कोणतं सूट होत आहे, मार्केटला आपल्याला कोणत्या दिवशी आपल्याला भाव चांगला मिळेल, तर अशा वेळेस आपण छाटणी घ्यायची आहे. तर मी मागच्या वेळेस छाटणी घेतली होती जानेवारीमध्ये, तर मला त्यावेळेस बऱ्यापैकी दर मिळाला होता. आत्ता मी काय केलेलं आहे की माझे काही मित्र आहेत जे शेवगा शेती करतात, तर त्यांचा मी सल्ला घेतलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये तुम्ही छाटणी घेऊ शकता. आता सप्टेंबर चालू आहे, तर मी याची छाटणी घेतलेली आहे. आता मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, ही जी झाडं आहेत याची उंची खूप वाढलेली आहे. आता माझं मेन टार्गेट हे शेवगा शेती नाही, मी माझ्या काही माझं फार्म हाऊस आहे माझं, माझ्याकडे काही बदक वगैरे आहेत, टर्की, राजहंस, फायटर कोंबड्या, गावरान कोंबड्या. तर अशा प्रकारे पक्ष्यांना सावली मिळावी ह्या हिशोबाने मी झाडं लावलेली आहेत. तर याची जी उंची आहे ती उंची खूप वाढलेली आहे आणि इथून पुढं जवळपास आता हे 5 ते 6 फुटाची उंची आहे याची, इथून पुढे यांच्या फांद्या वाढतात. तर हा इकडं बघू शकता, आता तिथं एक चिमणीनं घरटं बनवलेलं आहे म्हणून मी तिथल्या फांद्या तोडायच्या ठेवलेल्या आहेत. तर एवढ्या फांद्या उंच वाढत आहेत. तर अशामुळं काय होतं, शेंग तोडता येत नाही आणि शेंग वरची तोडलेली जी शेंग आहे ती पटकन अशी खाली पडते आणि शेंग कधीही पडताना अशी उभी जर पडली तर शेंडा पिचकतो आणि मार्केटला दर मिळत नाही. तर ह्या गोष्टीमुळं थोडं ह्याची उंची कमी ठेवायची आहे, आपल्याला तोडायला सोपं जातं, त्याचबरोबर मार्केटला मालसुद्धा चांगला जातो, तोडणी उरकते.
कारण सारखं जर आपण वरती बघून जर शेंग तोडायची म्हटलं तर मानेचा त्रास आपल्याला चालू होतो. तर त्यामुळं आपण थोडी उंची कमी ठेवायची आहे. आता <clears throat> उंची तर हे जर बोलायला गेलो तर थोडा व्हिडिओ मोठा होईल. याविषयी आपण थोडक्यात परत एकदा नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवू शकतो. तर ते उंची वगैरे कमी ठेवणं गरजेचं आहे. आता हा एक शेवगा मी छाटायचा सोडलेला आहे, कारण की हा देशी शेवगा आहे, त्यामुळं हा मी याची छाटणी घेतलेली नाही. तर एक झाड मी असं देशीचं लावलेलं आहे. माझा असा अंदाज आहे की आता छाटणी केल्यापासून सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, तर जानेवारीच्या आसपास पूर्णपणे ह्याला फुलं वगैरे लागतील आणि चांगल्या प्रकारे सेटिंग लागून जानेवारीपासून माझा माल निघायला चालू होईल. तर जानेवारीपासून चांगला दर मिळेल अशी माझी अपेक्षा आहे, कारण की मागच्या वर्षी मला बऱ्यापैकी चांगला दर मिळाला होता, 70-80 माझा हायेस्ट रेट होता, 50-60 रुपयाने मी विकला होता. तर मला जो रेट मिळाला होता तर त्या रेटमध्ये मी समाधानी होतो. तर अशा प्रकारे आपण थोडं नियोजन करायचं आहे. माझी थोडीशी झाडं आहेत, त्यामुळे मी याच्यामध्ये जास्त काही टेन्शन घेतलं नाही. परंतु जर एखाद्या शेतकऱ्याने जर एकर 2 एकर जर शेवग्याची शेती केली असेल आणि त्यात जर असं नियोजन चुकलं तर खूप मोठा नुकसान होण्याची शक्यता असते. म्हणून थोडं आपण काळजी घ्या, जाणकारांना विचारा. <clears throat> त्याचबरोबर आपण यूट्यूबवरती काही व्हिडिओ बघू शकता, शेवगा शेतीची काही पुस्तकं आहेत, तर ही पुस्तकं आणूनसुद्धा आपण थोडी माहिती आपण कलेक्ट करून त्या हिशोबानं आपण स्वतः अनुभव घेऊन आपण शेवगा शेती करू शकता. तर मी सुद्धा इकडं माझं पाठीमागे इकडे एक शेत आहे, तुम्हाला ते दाखवतो. तर या शेतमध्ये मी सध्या प्लॅन करत आहे, परंतु मी <clears throat> शेत व्यवस्थित नीट करायला वेळ जाणार आहे. तर त्यामुळं मी डिसेंबर ते जानेवारीपर्यंत लागवड करण्याचे विचारात आहे. तर हे जवळपास 30 गुंठ क्षेत्र आहे, तर याच्यामध्ये मी शेवगा लावणार आहे. ज्यावेळेस मी इथं शेवगा लावणार आहे त्यावेळेस मी काही इथले सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती नक्कीच अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तर जास्त व्हिडिओ मोठा न होऊन देता आता आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. जर कोणाच्या काही शंका असतील तर आपण कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.